हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आंब्याचा सीझन आहे म्हटल्यावर आपण आंब्याचं शूट नाही केलं असं होऊ शकतंय का? असं अजिबात नाही. आंब्याची पण खरेदी गरजेची असतेच की. म्हणूनच आज मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही उत्कृष्ट प्रतीचे आणि मस्त चवीचे आंबे कुठून घेऊ शकता. महत्वाचं, आपण ज्यांच्याकडे खरेदी करणार आहोत ना त्यांचे वैशिष्ट्य तुम्हाला सांगून देते. ratnagiri चे आंबे ते विकतात. महत्वाचं, बऱ्याचदा असं होतं की आपण इतरांकडनं आंबे विकत घेतो, पण ते आंबे कोणाकडनं तरी घेतात आणि मग थर्ड पार्टीच्या पद्धतीने विकतात. पण ह्यांचं मेन यू एस पी असं आहे की तुम्हाला ते स्वतः बागेत उगवलेले आंबेच विकतायत. ratnagiri चे आंबे आहेत, देवगड, हापूस, पायरी असे प्रकार आहेत आणि त्याच सोबत त्यांच्याकडे आंब्याची साईज पण आहे, त्यानुसार प्राइसही चेंज होतीये. महत्वाचं, ते ऑनलाईन सुद्धा डील करतात. हो, म्हणजे तुम्हाला फक्त इथेच येऊन खरेदी नाही करायची आहे, तर तुम्ही घरपोच सुद्धा आंबे मागवून घेऊ शकताय. महत्वाचं दुसरा मुद्दा, आता आपण ही खरेदी कुठे करतोय त्यावरती येते. ॲड्रेस सांगते, स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आता मी आहे ठाणे वेस्टमध्ये. माझ्या मागे तुम्ही हा ठाणे स्टेशन रोड बघू शकता. म्हणजे ह्या रोडवरती गावदेवी मंदिर आहे, मॅगडी आहे. तर ठाणे स्टेशनला वेस्ट साईडला बाहेर यायचं, टुवर्ड्स गावदेवी मंदिर चालत यायचं. त्याच्या अजून थोडं पुढे आलात, कोणालाही विचारत या mango स्टेशनरी. माझ्या मागे इथे तुम्ही mango स्टेशनरी बघू शकता. खूप फेमस स्टेशनरी स्टोअर आहे. त्याच्या अगदी शेजारी निमकर बंधू यांचे यांचं तुम्हाला स्टॉल बघायला मिळणार आहे, जिथे आंबे मिळणार आहेत. चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण बघूया त्यांच्याकडे काय काय मिळत आहे. Come, let's go. वा, जवळ आल्या आल्याच आंब्याचा सुगंध म्हणजे कमाल वाटते. हे बघा, टडांग, कसलं भारी आहे. मी आंबा लवर आहे, त्यामुळे कधी एकदाच व्हिडिओ संपवते आणि खाती <laughs> असं झालंय मला.
चौदाशे रुपये डझन.
चला सुरू करूयात आणि बघूया त्यांच्याकडे काय काय व्हरायटी. तर मंडळी, निमकर बंधूमध्ये आल्यानंतर काकू आहेत. खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
तर तुमच्याकडच्या आंब्यांचा सुगंध इतका कमाल येतोय, नो डाऊट. आम्हाला सगळी माहिती जाणून घ्यायची आहे. साधारण काय प्राइस रेंज आहे आणि आपल्याकडे काय स्पेशालिटी मिळते?
हां, आपल्याकडे सहाशेपासून आंबा आहे.
बरं,
सहाशेचा आहे, सातशे, आठशे, हजार, बाराशे.
सो सहाशे रुपये डझनच्या हिशोबाने तुम्हाला आंबा मिळणार आहे. आणि ह्याची साईज बघा. सो ह्यांच्याकडे साईज रेंज आहे, साईज रेंज नुसार प्राइस बदलतीये खरं तर. आणि समजा कोणाला एक डझनही घरी मागवायचं असेल तरी तुम्ही देता ते ऑनलाईन डिलिव्हरी देता?
हो हो, ऑनलाईन देतो. आमचा नंबर त्याच्यावर असेलच, व्हॉट्सअप नंबर.
हा,
तर व्हॉट्सअपवर फक्त हाय केलं की आम्हाला स तुम्हाला सगळे डिटेल्स मिळणार की आंबा म्हणजे तुमचा ॲड्रेस हे ते त्याच्यावर फक्त.
बरं,
आणि पेटीएमवर म्हणजे आपलं काय म्हणतात ऑनलाईन ऑनलाईन हां न पे करायचं.
ऑनलाईन नंबरवरती पे करायचं असतं.
हां.
बर, पण हे फक्त तुम्ही महाराष्ट्र मुंबई पुरता, महाराष्ट्र पुरता की संपूर्ण जगभरात देता?
नाही नाही, आपण जरा मुंबई मुंबई म्हणजे आहे सगळीकडे, पण आपण मुंबईमध्ये सगळीकडे कुठेही जास्त कुठेही पाठवू शकतो मुंबईमध्ये आपण.
जगभरातही? मुंबईत का? हा, जास्त प्रेफरन्स आहे. क्या बात आहे, ग्रेट.
हां, फक्त आपल्या नंबरवर हाय केलं की सगळे डिटेल्स मिळतात.
सो हे जर तुम्ही बघितलं तर आंब्याची साईज मस्त आहे, त्याचसोबत क्वालिटी छान वाटतेय.
सुगंध एक नंबर आहे हे खरंच. म्हणजे जे आंबा लवर आहेत आणि ज्यांना खरंच देवगड ratnagiri चे आंबे हवेत त्यांच्यासाठी बेस्ट वन स्टॉप सोल्युशन आहे आंब्याच्या खरेदीसाठी. त्यासोबत मी इथे सांगितलं की देवगडचा आंबा हा बघा असलं भारी वाटतंय ना हे. म्हणजे आपण जर तिकडे जाऊ शकलो नाही ratnagiri देवगडला उन्हाळ्याच्या सुट्टीत तर मग नक्कीच तुम्ही हे इथल्या मुंबईमध्ये राहून सुद्धा इथल्या इथे तुम्ही ह्याचा अनुभव घेऊ शकता. आणि ह्याची क्वालिटी खरंच खूप कमाल दिसते, ते दिसतानाच किती मस्त दिसतायत. सो यासोबत I think यांच्याकडे पेटी पण आहे, आपण पेट्यांची पण माहिती घेऊयात की साधारण किती डझन त्या एका पेटीमध्ये मिळणार आहे आणि काय रेट्स मध्ये मिळत आहेत. कम पेटीची काय रेंज जाते आपल्याकडे?
हां, ही पाच डझनची पेटी आहे.
बरं.
डझन आपल्याकडे हा आठशे रुपये डझन आहे आंबा. पण पाच डझनची पेटी घेतली तर तुम्हाला तीन हजारामध्ये मिळणार ही.
बरं. बरं, तीन हजारामध्ये मिळणार.
हां, म्हणजे आंबा तुम्हाला तो सहाशे रुपयानेच पडणार. म्हणजे असा काउंटरवर आठशे, पण पेटी घेतली तर सहाशे पडेल, कमीमध्ये पडेल.
बर, म्हणजे तो कमी मध्ये मिळतोय.
आणि आठ दिवस जाईल अशी पेटी आहे.
बरं,
वरचा तर तयार असतो आणि खाली खाली हा खाली हा कडक आंबा खाली असतो.
थोडे तयार व्हायचे आहेत आंबे. बर, वा वा. आणि हे पण मस्त आहेत, मोठे दिसत आहेत.
हां, हे देवगडमधलं मोठं फळ आहे.
वा, हाता एवढा आहे की कसलं भारी, मस्त.
हो.
आणि महत्वाचं त्यांच्या बागेतनच त्यांचे आंबे आणि इतरही वस्तू आहेत.
हम्म.
सो तुम्ही इथे हे बघू शकता, त्यांच्या गावाकडे त्यांची जी बाग आहे त्यामध्ये तुम्हाला साधारण हे सगळं बघायला मिळेल आणि काही प्रोडक्ट्स कोकणातील तुम्हाला इथेही बघायला मिळणार आहेत. सो त्याच्याबद्दलची पण आता माहिती आपण घेऊयात. सो साधारण काय आपल्याकडे स्पेशल मिळतंय?
हा, स्पेशल म्हणजे हे हापूस आंब्याचे कैरीचं लोणचं, हे आमची स्पेशालिटी एकदम.
वा वा, सुंदर.
हे हे आम्ही स्वतः घालतो हे लोणचं.
बर, कितीला आहे?
तर हापू हां सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपयाला. बर,
त्याच्यामध्ये अर्धा किलो पाव किलोचे पण बरणी आहेत. म्हणजे सगळ्यात स्पेशल लोणचं आमचं. आणि बाकी सगळं कैरी मोरंबा, कैरी चुंदा हे सगळं आपल्याकडे मिळेल.
वा वा
सगळ्या प्रकारची लोणची आहेत आपल्याकडे.
वा, हे मस्त.
आणि स्पेशल हे सुकेळी म्हणून आहे, ही वसईवरनं खास येतात ही सुकेळी.
बर,
ही पण मस्त आहे एकदम आपल्याकडे, स्पेशल आहे.
काय रेंज जाते सुकळीची?
हे एकशे साठ रुपयाला पाव किलो वजन आहे. पाच ते सहा केळी असतात ह्याच्यामध्ये.
पाव किलो. बर बर बर, ओके.
हां, आणि स्पेशल म्हणजे चुलीवर भाजलेले काजू, म्हणजे हे सगळ्यात खमंग असतात. हे भाजके काजू, चुलीवर भाजले काजू, हे स्पेशालिटी आमच्या आमची हे एक आहे.
बर,
बाकी आंबा पोळी, फणस पोळी पण आहे. बाकी हे मिरची पावडर, हळद पावडर हे पण आपले घरगुती आहे सगळं, म्हणजे वर्षभर टिकेल असं आहे.
अच्छा,
आपल्याकडे आंबोळी पीठ पण मिळतं.
बर. आणि सगळ्या प्रकारचे पीठ आहेत खालती
बाकी आणि सगळ्यात हे स्पेशल हे उन्हामध्ये केलेली आंबापोळी, बिना साखरेची असते.
उन्हामध्ये.
हे ताटातली आंबापोळी म्हणून आंबापोळी पण आहे, फणसपोळी पण आहे आपल्याकडे.
बर, ओके,
हे स्पेशालिटी आपली.
बर, वा वा, मस्त. आणि तिथे पापडांची पण बरीचशी व्हरायटी दिसतेय, सो आपण तीही बघूयात का?
हो हो, भरपूर आहे आपल्याकडे. हां चालेल, इकडे पण बघू शकता. सगळ्या प्रकारच्या चटण्या मिळणार तुम्हाला. हे परत चिक्कू चिप्स चिप्स म्हणून आहेत, चिक्कूचे.
चिकू चिप्स,
हां, बिना साखरेचे आणि खूप मस्त आहेत हे पण.
वा मस्त.
हां, आणि हे हो हे तळलेले गरे मिळणार तुम्हाला.
सगळ्या प्रकारचे चटणी पण आहे तिथे.
परत हे सांडगी मिरची, ताकातली मिरची, हे मिरी पण आमच्या घरची मिरीची आहे, मिरी आहे कोकणातली, ही पण एकदम मस्त आहे. परत सगळ्या प्रकारचे सरबत आहेत.
वा, कैरीचं पन्ह आहे इथे.
हो, याचे एकशे साठ रुपये, एकशे साठला सा- साडेसातशे ग्रॅम.
काय प्राइस आहे याची? एकशे साठ रुपये. बर, कैरीचं पन्ह.
आणि हे पण फणस पोळी कोणाकडेही नसते ताटात केलेली, ही खास फणस पोळी आहे, ही उन्हामध्ये वाळवलेली फणस पोळी, आंबा पोळी हे अगदी हो अगदी मिळणार तुम्हाला.
वा, अगदी पारंपरिक पद्धतीचे कोकणी पदार्थ तुम्हाला इथे स्वस्त दरात मिळू शकतात. मस्त.
आणि आणि हो आमरस.
हे आमरस आहे का?
आणि हे हे पण कै- कैरी सरबत, हा कैरीचं सरबत हे पण स्पेशल आहे आपल्याकडे.
कैरीचं सरबत, येस.
हे हे पण खूप छान आहे.
वा, मस्त. उन्हाळ्यासाठी सरबतची व्हरायटी पण इकडे बरीच.
आणि हां आणि आपल्याकडे आमरस,
काय प्राइस जाते साधारण?
हां हे सातशे रुपये किलो आहे. हे अर्धा अर्धा किलोचे डबे साडेतीनशेला अर्धा किलो, पण बिना साखरेचा, नुसता आम्ही पल्प काढलेला असतो, याच्यात बाकी काही मिक्स केलेलं नाही आहे.
साडेतीन. बरं.
जसं आपण घरी करतो तसा आमरस आहे हा.
वा वा, मस्त. आणि हा छोटा बॉक्स कितीला जातो?
हा छोटा हा एकशे पंच्याहत्तर रुपये पाव किलो आहे.
मस्त. म्हणजे तुम्हाला जर फक्त आंबा खायला आवडत असेल, म्हणजे मला स्पेशली आमरस इतकंच नाही, पण आंबा कापून एक ताटभर मी आंबा खाऊ शकते. पण आमरसची मी एवढी मोठी फॅन नाहीये, पण स्टील काही लोक आमरसचे प्रचंड मोठे फॅन असतात, तर मग त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि हे साधारण किती दिवस टिकेल?
हे तुम्ही फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवलं तर कितीही दिवस राहू शकतो.
हा,
जेव्हा तुम्हाला वापरायचा तेव्हा बाहेर काढून तुम्ही वापरू शकता.
बरं.
हां, त्यामुळे इतका नॅचरल आणि छान आहे हा आमरस.
वा, मस्त. आणि त्याचा कलरही एकदम म्हणजे केशरी असा पद्धतीने आलाय.
हो, एकदम मस्त. हां, आणि आपल्याकडे मग सगळ्या प्रकारचे पापड पण आहेत.
मस्त. पापड, हो.
साबुदाणा कुरडई आहे, परत हे परत उडीद मिरगुंड म्हणून आहे, उडीद पापड आहेत, हे तांदूळ फेणी आहे.
आणि साधारण स्टार्टिंग रेंज काय जाते साधारण प्रोडक्टची या?
प्रोडक्टची साठ साठपासून आहेत.
बर
हा दोनशे ग्रॅमची पाकिट आहे. हे पण पोहा पापड, ताकातले पापड, चिंचेचे गोळे, हे मीठ लावलेले चिंच वाळवलेली आहे, ही साधी आपली रेग्युलर चिंच आहे.
बर
आणि आपल्याकडे हे पण कोकम आमसुले पण आमची घरची आमसुले येतात.
बर.
हां, हे पण हे मूग डाळ म्हणतात, हे हे गहू शेवई, गव्हाची शेवई आहे. हे आपले अलिबागचे कांदे आहेत. हे बघा, हे असं पण असं पॅकिंगमध्ये आमच्या गावावरून आता आत्ताच आले आहे.
पांढरे कांदे. बर,
आंबापोळी, फणसपोळी.
मस्त. आणि या बाजूला पण बरेचसे पापडची व्हरायटी आहे.
हम्म. आणि हां, इथे पण सगळे बरेचसे बटाटा पापड आहे, तांदूळ पापड आहे, नाचणी पापड आहे, सगळ्या प्रकारचे पापड आहेत.
वा वा, मस्त.
इकडे स्पेशल पण आपली गहू कुरडई स्पेशल आहे, गहू कुरडई.
गहू कुरडई सत्तर रुपयाला दोनशे ग्रॅम मिळणार आहे.
हो.
मस्त.
आणि इथे बघा आपल्याकडे हे पण गावचे आमचं आहे सगळं, लाल चवळी, हिरवे मूग, हे परत हातसडीचा तांदूळ म्हणतात, ह्याचा मऊ भात. आणि हे डायबिटीसला पण चालतो, लहान मुलांना पेज वगैरे करायला पण खूप छान आहे.
बरं.
परत अख्खे कुळीत आहेत, मसूर आहे, परत लाल पोहे, हे कोकणातले स्पेशल आहे लाल पोहे.
हो, लाल पोहे.
परत हे पण हे पण मटकी, मटकी पण आहे आपली. आणि वाल आहेत, कडवे वाल म्हणतात ना, ते पण खूप छान असतात आमचे.
वा
हां, दोनशे वीस रुपये किलो.
वा, आणि हे किती आहे साधारण किलोच्या हिशोबाने?
आणि हे आम्ही सगळं ऊन वगैरे देऊन पावडर लावून सगळे असं रेडी ठेवतो की कोणालाही त्याचे कष्ट नाही.
बर,
हे वर्षानुवर्ष राहतात, हे असेच बरणीत भरून ठेवले की.
वा मस्त. सो साधारण फक्त आंब्याचीच खरेदी नाही तर कोकणातील जे मेन प्रोडक्ट्स आहेत त्याची खरेदी तुम्ही इथे करू शकता.
तर हे
आणि हे सगळं तुमचंच तुमचेच प्रोडक्ट्स आहेत सगळे.
हो हो सगळे आमचे स्वतः प्रोडक्ट्स आहेत. आणि मेन स्पेशल आहे आमचं ओले काजू.
वा वा वा.
हे पण आमचे रोजचे रोज सकाळी ओले काजू येतात आणि खूप मस्त आहेत.
काय प्राइस मध्ये जातात हे?
हे बाराशे रुपये किलो आहे. तुम्हाला जसे शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम, पाव किलो कसे पाहिजे त्याप्रमाणे मिळणार तुम्हाला वजन करून.
बरं,
आणि आमची पण ही स्पेशालिटी आहे एकदम ओले काजू.
मस्त. ओले काजू आणि तिथे मगाशी बघितले ते चुलीवरती भाजलेले काजू होते.
हां, भाजलेले काजू ते वेगळे.
वा,
आणि एक म्हणजे आम्ही जे म्हटलं की सगळ्यांना पार्सल पाठवतो बुकिंग करून, ते असे पार्सल करतो, त्याच्यावर नाव लिहितो आम्ही, किती डझनवाला आंबा मागितला आहे, हे असे पॅक करून आम्ही अख्ख्या मुंबईत कोणीही पार्सल मागितलं तरी आम्ही असे आंबे देतो सगळ्यांना.
बर, मस्त.
हो, या पेट्या सगळ्या आलेल्या.
आणि हे पण पेटी पेटी ठेवले सगळे.
हो, हां,
वा मस्त. सो साधारण इथे कोणीही आलं तरी त्यांना लगेचच पॅक करून मिळू शकतंय.
पॅक करून लगेचच देतो आम्ही.
वा मस्त. काकू आत्ता काय आपण बघणार आहोत?
हां, कसं आहे आता कोकणात आमची कच्ची पेटी येते, पूर्ण हिरवी पेटी, आणि ती सहा दिवसानंतर ह्याला कलर येतो आणि असं गवतामध्ये पिकवलेलं जातो.
बर
आता सहा दिवसानं हे आंबे असे आमचे यातनं आम्ही काढतो आंबे सगळे हे बाहेर.
बर, म्हणजे हे तुम्ही
मग सहा दिवसांनी कलर आला की बाहेर करतो आणि नंतर मग आतमध्ये स्टोरेज आहे आमच्या. म्हणजे आम्ही सहा दिवसांनी रंग आंब्याला आला की मग सगळे गोडाऊनमध्ये पसरून ठेवतो. मग लोकांना तो प्रश्न असतो की आंबे कसे पिकवतात, तर अगदी गवतात पिकवलेले जातात आंबे.
बर हा
हां, सगळं गवतात पिकलेलं आहे.
बर, हे मस्त आहे. सो हे बघा, हे अशा पद्धतीची पेटी येते त्यांना.
हे बघा, अशा पद्धतीनं पेटी येते आणि असे आम्ही सहा दिवसांनी असा रंग येतो, मग आम्ही ते बाहेर काढतो आंबे.
वा, तुम्ही एकदा गोडाऊनही दाखवू शकता का?
हां, गोडाऊन बघा आता आपलं.
चला गोडाऊन बघूयात.
हां, तुम्हाला ज्या पेट्या दाखवते म्हणते ना, हे कोकणात अशा पेट्या येतात आपल्या. आणि ह्या सहा दिवस आंबा गवतात राहतो, हिरवा आंबा. आणि सहा दिवसांनी कलर आला ना की तो आम्ही बाहेर काढतो आणि तो बाहेर काढल्यानंतर पंख्याखाली असा रंग यासाठी लावतो. फक्त पं हे केलं हवेवर असा आपोआपच कलर येऊन आंबा तयार होतो.
वा, अगदी नैसर्गिक पद्धतीने पिकवला तो साधारण. मस्त. आणि हे तुम्ही असे दोन ठेवले तिथे आतमध्ये दिसतात.
हां, हो, ते साईजमध्ये ठेवलेले. हा लहान आंबा आहे आणि तिथे मोठा आंबा आहे.
वा, केवढा स्टॉक आहे आतमध्ये पण.
हां, हे बघा इकडे पण बघा, हे पण सहा दिवसानं काढलेला आंबा, तो नंतर हळूहळू कलर येऊन तो तयार होतो आंबा.
वा मस्त.
आणि आमरस आमरस पण आहे.
येस,
हे असा आंबा आमरस ठेवलेला आहे.
कसली भारी कन्सिस्टन्सी आहे ही आमरसची. म्हणजे इथे फक्त आंब्याची शॉपिंग नाही तर आमरसची पण खरेदी करू शकता. सो मी हे टेस्ट करणार आहे, पण त्याआधी इथे तुम्ही बघू शकता त्यांनी मला टेस्ट करण्यासाठी मस्त प्लेट सजवून दिली आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं की आंबा कट करून खाण्यात जी मजा असते म्हणजे वेगळीच. सो मी ट्राय करून बघणार आहे. एक नंबर टेस्ट आहे. आपण नंतर <laughs> करूयात का शूट? मी खाऊन घेते आधी. हम्म म्हणजे आंबा प्रेमीला याहून वेगळं सुख नसेल माझ्या मते उन्हाळ्यात तरी. शाळेत असताना उन्हाळ्याची सुट्टी, तसं आता मोठी झाल्यानंतर नोकरी करत असताना उन्हाळा म्हणजे आंबा, हेच सुख आहे सध्या माझ्यासाठी. कमाल आहे. बरं काकू, तुमच्या इथल्या आंब्यांची चव कमाल आहे, नो डाऊट, आणि मला ते प्रचंड आवडलंय. कधी एकदाचा व्हिडिओ संपतोय आणि मी खाते असं झालंय.
अच्छा.
पण महत्वाचं, इथे जर लोकांना खरेदीला यायचं असेल तर किती ते किती वाजेपर्यंत आपलं स्टोअर ओपन आहे?
हां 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 सकाळी साडेआठला दुकान चालू होतं ते रात्री दहा वाजेपर्यंत.
हा, वा मस्त.
तर तुम्ही हां कधी पण येऊ शकता.
आणि किती महिने चालू असतं साधारण?
आपल्या बरोबर पाच मार्चला चालू होतं दुकान ते पंचवीस जूनपर्यंत.
बरं, वा, मार्च, एप्रिल, मे, जून, चार महिने.
चार महिने तुम्हाला आंबे मिळणार.
क्या बात है. Thank you so much काकू, तुमच्या इथली एवढी छान माहिती दिली प्रेक्षकांना त्याबद्दल. तर मंडळी, निमकर बंधूमध्ये आंब्याची खरेदी करायला यायचं असेल तर कसं येत- यायचं इकडे ते सांगते. ठाणे वेस्टला, ठाणे स्टेशनच्या बाहेर या, वेस्ट साईडला बाहेर आला तर गावदेवी मंदिर, मॅकडी असं विचारत या. त्याच्या थोडं पुढे आलात, अगदी दोन ते तीन मिनिटं वॉकिंग आहे mango स्टेशनरी. mango स्टेशनरीच्या अगदी शेजारी आहे निमकर बंधूंचं असं मस्त एक स्टॉल, ज्याच्यामध्ये तुम्हाला देवगड रत्नागिरीचे आंबे बघायला मिळणार आहेत. उत्कृष्ट चव आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने आणि नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे. आणि त्याचसोबत फक्त आंबेच नाही तर आमरस सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त कोकणातील काही असे पदार्थ आहेत, अशा अशा काही गोष्टी आहेत जे तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळणार आहेत. सो हे तुम्ही ऑनलाईन मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहेच, पण खरेदीला तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. अशा पद्धतीने आजचा video comes to an end. कशी वाटली आजची माहिती कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. पाहत रहा Lokmat Sakhi.